Divyang krushanat Lokare.
हां
आज इथं आजी वसुबारसबद्दल आणि दिन दिन दिवाळीबद्दल काय जरा माहिती सांगते, ऐका.
हां हां
आज दिवाळीचा सण आहे.
हां वसुबारस आहे.
वसुबारस हाय.
आहे. गाईची आपण पूजा करतो.
गाय हे आमच्या घरात हाय माय.
हां गाय ही एक माय आहे, आई आहे.
ती हां गाय आमच्या घर हां घरात आमच्या गाय आहे, ती माय आहे आमची. तिला आम्ही चा चारा पाणी घालतो आहे. तिला आम्ही धुणं पाणी सगळं स्वच्छ करतो आहे आणि तिचं दही दूध काढतो आहे. त्याचं दही लावून ताक करून तूप काढतो आहे कडवून. मग तुपापासून आम्ही सगळं फ पदार्थ बनवतो आहे तुपापासून.
गाईच्या तुपाला फार महत्त्व आहे.
हां, गाईच्या तुपा हां
गाईच्या दुधाला महत्त्व आहे, गाईच्या
गाईच्या
हां हां
तुपाला महत्त्व आहे,
तुपाला महत्त्व आहे, गाईच्या शेणाला महत्त्व आहे.
गाईच्या दुधाला.
शेणाच्याला महत्त्व आहे.
त्या शेणानं आम्ही गवळण्या घालतो.
हां, त्या शेणानं आम्ही गवळ्या घालतो आहे.
हां
त्या शेणानं आम्ही स्वच्छता घरात ठेवतो आहे.
हां
गाईचं गोमूत्र असतं ते आम्ही घरातनं सगळ्या शिपडतो आहे आणि त्याच्यापासून शुद्धी सगळं होतं आहे.
बरं. दिन दिन दिवाळी.
हां, त्याच्यापासून शुद्धी सगळं होतं आहे.
ती गाणं म्हणा.
दिन दिन दिवाळी.
दिवाळी गाई म्हशी ओवाळी गाई म्हशी म्हस कुणाची लक्ष राम लक्ष्मणाचे बापाचा कुणाची
गाई म्हशी ववाळी, गाय म्हस कोणाची, लक्ष मनाचे, लक्ष्मण कोणाचा, माई बापाचा, माई बाप कोणाचं. दव द दिवाळीच्या सणा बंधवाला न्यायला मला आम्ही भाऊला ओवाळलं. भाऊ म्हणाले, बहिणी तुला काय ओवाळणी पाहिजे? मी भावाला म्हणालो, भाऊ आम्हाला ओवाळणी तुझी नको आहे, तुझा आशीर्वाद आमच्यापासून असू दे.
तुला तुला आयुष्य लाभू दे.
आणि
तर मी Divyang krushanat Lokare आता या आजीकडे आलो आहे. ही आजी आमची आहे. ही आजी आमच्याच गावची आहे. बघा, आज वसुपौर्णिमा आहे. वसुपौर्णिमेनिमित्त जरा सांगते आजी.
दिवाळी गाई म्हशी ववाळी, गाय म्हस कोणाची, लक्ष मनाचे, लक्ष्मण कुणाचा, माई बापाचा, माय बाप कुणाचं.
Divyang krushanat Lokare. आता इथं आजीविषयी आलो आहे. आजी आता ही आपली वसुपौर्णिमेबद्दल जरा सांगते बघा. काय आजी, वसुपौर्णिमेबद्दल काय काय असतंय दिन दिन दिवाळी?
आम्ही वंदुर्गाचं.
हां
आज सण आहे दीपावली.
हां.
आज ग ग गाईचं हे आहे, ग गोवाळ्याचं गाईचं हे आहे पूजन आहे.
पूजन.
गाय माय आमची माय आहे, गाय आमची माय आहे. तिच्याखाली आम्ही ह्याच्याखाली ती आम्हाला दूध देते म्हणून तिचं आम्ही पूजन करतो आहे.
हां. बर.
तिला आम्ही खाऊ घालतो आहे आणि तिचं दही दूध खाऊन तो तूप काढून त्याचा आम्ही लाडू बनवतो आहे
बर.
आणि सगळं फराळ त्याच्यामुळं आम्ही फराळ करतो आहे गाईच्या तुपामुळं.
हां.
म्हणून दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ववाळी, गाय म्हस कोणाची, लक्ष मनाची, लक्ष्मण कोणाचा, माई बापाचा, उभी राहा. झालं ना?
सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
हां हां सगळ्यासनी
दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हां, सगळ्यासनी दि दिवाळी सुख समृद्धीची जावो.
दिवाळीच्या शुभेच्छा. हां आणि
सर्वांना दिवाळीचे सुख समृद्धी जावो.
जावो. हां.
हां दिवाळीची सुंदरी जाऊ.
हां.
आशीर्वाद असा तुमचा सगळ्यांचा सर्वाचा आम्हाला लागू.
ओके.
झालं का?
हां.
बंधू बोलता, काय घालू भ बहिणी तुला ओवाळणी. भावाला मी म्हणलो, मला काय नको, तुझ्या घरात तू सुखी राहा, तुझा आशीर्वाद आम्हाला पोचू दे, आम्हाला नमस्कार तुम्हाला लाभून दे.
बरं. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी.
हां.
तू तू मला सुखी ठेव, मी तुझ्या घरी, मला तुला तुझं काय मला नको, तू माझ्या सुखी राहा.
हां.
बरं.
माझ्या घरी येत जा.
इच्छा.